इंजिनिअरिंगचे शिक्षण घेणाऱ्या तरुणीचा खून करून तिचा मृतदेह जाळल्यानंतर पुरण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. भाग्यश्री सुडे या तरुणीचं तिच्याच मित्रांनी अपहरण केलं. त्यानंतर तरुणीच्या घरच्यांकडे खंडणी मागितली. त्यानंतर आपण पकडले जाऊ या भीतीने तरुणीचा खून केला. आता या प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी शिवम फुलवाळे, सागर जाधव आणि सुरेश इंदुरे या तीन तरुणांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भाग्यश्री मूळची लातूरची होती आणि पुण्यातील वाघोली येथील एका महाविद्यालयात शिक्षण घेत होती. नेहमीप्रमाणे तीस मार्च रोजी भाग्यश्री कॉलेजवरून परतली आणि संध्याकाळी फिनिक्स मॉलमध्ये गेली. या ठिकाणी तिची भेट शिवम, सागर आणि सुरेश जे तिचे आधीपासून मित्र होते ते भेटले. या तिघांबरोबर भाग्यश्री गेली आणि त्या दिवसापासूनच तिचा नंबर बंद होता. मुलगी बेपत्ता झाल्याचं लक्षात आल्यानंतर पालकांनी पोलिसात धाव घेत तक्रार दाखल केली. एक दिवस तिच्या आईच्या मोबाईलवर तुमची मुलगी आमच्या ताब्यात असून नऊ लाख रुपये द्यावे लागतील असा मेसेज आला. ज्या नंबरवरून मेसेज आला त्याचा पोलिसांनी शोध घेतला आणि यातील एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. भाग्यश्रीचे ज्या दिवशी अपहरण झाले त्याच दिवशी तिचा खून करण्यात आल्याची कबुली आरोपींनी दिली. तिचा मृतदेह पुण्याजवळ असलेल्या सुपा गावात पुरला असल्याची माहिती दिली. आरोपींना पैशाची गरज होती, कारण सागर आणि सुरेश हे कर्जबाजारी झालेले होते आणि यातूनच त्यांनी हे कृत्य केल्याचं प्राथमिक तपासातून समोर आले. या संपूर्ण प्रकरणी विमानतळ पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे.